हाय फ्रेंड्स, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर चला मग, स्वयंपाक पाणी झालं का नाही? माझा नेहमीचा हाच एक प्रश्न असतो, स्वयंपाक पाणी झालं का नाही? बायांचं टेन्शन तेच असतं, स्वयंपाक स्वयंपाक, बाकी दुसरं काही नसतं. हे बघा, माझं चाललंय स्वयंपाकामध्ये वरण चकोल्या. तर तुम्ही त्याला काय म्हणतात? आम्ही वरण चकोल्या म्हणतो. ते वरणामध्ये हे करतात, असं शिजवायचं आणि हे करायचं. तर तुम्ही त्याला काय म्हणतात? तर बघा, आत्ता मी टाकले कढईमध्ये शिजायला, डाळ वगैरे शिजून झाली आहे, ते टाकले फोडणीला. हे तनिष्का बाहेरून खेळून खाळून आली आहे. बघा, मला म्हणते वटाणे आहे. हे बघा, हां हां, काय आहे? मटर.
डप्पर.
डपाळा नाही, डपाळा नाही, <laughs> मटर. हे बघा, आमचे हिमांशीचा चालला अभ्यास. ते फ्रॉक वाढली असेल तर काळ घडी घालून ठेवते.
नाही, आता कोणतरी येईल, त्याला डिस्काउंट मध्ये द्यायची.
तो का आमच्या घरात कपड्यांचा सेल लागला आहे बघा. झाला ह्यांचा अभ्यास. आमचे का हा हे सांगत होती मी, कपड्यांचा सेल लागला आमच्याकडे बघा, कपड्यांचा सेल.
आज के लिए काफी है.
तुमच्या इथे लागतं का कपड्यांचा सेल? हे बघा, हे तनिष्काची फ्रॉक आहे, हे हिमांशूचे.
वाटाणे खायला आहे मित्रांनो.
हे बघा, हिमांशूनी ठेवला लगेच अभ्यास. हिमांशू तर 10-15 मिनिटं अभ्यास करतो आणि लगेच ब्रेक घेतो. ते कॉलेजला गेल्यावरच बरे.
10-15 तास बोलायचे, चुकून मिनिट निघालं.
हा, 10-15 तास दिवसाचे होतच नाही, 12 तासचे वर. हे बघा, आता दोघांचं वाटाणा सोलले आणि खाताय.
12 दिवसाचे मिळून आहे 10-15 तास.
तर चला मित्रांनो, हिमांशूचा चालला होता अभ्यास. आता थोडंसं त्याने ब्रेक घेतलं. ब्रेकमध्ये तेवढेच आपण पण कॉमेडी करायची. तर इथे बघा, आमचे मिस्टर काय करतात, त्यांचं एकच काम असतं, 16 सालीचं काहीतरी भाजी बिजी.
मम्मी नवीन भाजी आणणार, पप्पा सोलणार.
मी वाटाणे आणून ठेवले होते, ते म्हटले मी सोलतो, मी म्हटले राहू द्या, पण त्यांनी सोलले. तर जाऊ द्या, आता सोलले. काल मी गेलते हळदी कुंकूला. तर बघा मित्रांनो, हळदी कुंकूला किती किती प्रकार भेटले. हे बघा, हे भाजी वगैरे धुवायला पण छान वाटते. ही टोपली भेटली आहे, हे ग्लास भेटलेले आहे, हे काय नारळ भेटलेले आहे आणि हळदी कुंकू कुणीतरी दिलेलं आहे. हे बघा, आणि साबणाचं तर बोलायचंच नाही, साबणाचं साबण आणि गुळ, गुळ तर साबण आणि खायचं गुळ.
3 प्रकारचे गुळ आहेत.
गुळ कमीत कमी 1-1.5 किलो आले. गुळ कमीत कमी आमच्याकडे 1-1.5 किलो आलेले आहे. सगळ्यांनी पाव पाव किलो, अर्धा अर्धा किलोची. मित्रांनो बघा, 1-1.5 किलो गुळ भेटलेला आहे. आणि काय खारीचे पॉकेट पण आलते, खूप खूप भेटले. आमच्या गल्लीत एकूण एक घरी बोलवतात. तर तुमच्या इथे पण करतात का? आमच्या इथे बायांनी गल्लीतच संक्रांतीच्या दिवशी करून टाकलं. आता मी करणार आहे, एखादी सुट्टी बघून करतील.
मुहूर्त बघून.
आणि हा मुहूर्त बघून, तनुचे पप्पा म्हणताय मुहूर्त बघून. हो, मुहूर्तच बघावं लागतं, सगळं बघावं लागतं घरात सामान वगैरे, स्वयंपाक पाणी, काय उचललं तोंडाने लागलं का करायला, असं असतो का?
पटकन ब्राह्मणला फोन लावू. पटकन फोन लाव ब्राह्मणला.
आणि इथं काही पण.
फोन लावलाय, थांब आता होईल जरा.
कोणाला फोन लावला?
ब्राह्मणला मोठं काढाय.
<laughs> चला तर मुहूर्त काढू आम्ही, तेव्हा बनवू.
हे ठेवून दे भाजी.
चला मित्रांनो, ठेवते मी आता. त्यापुरता गुड नाईट.
साताचा मागे आणून खाई.
तो का तनिष्का पण म्हणते गुड नाईट, लाईक करा.
म्हणजे डिसलाईक नका करू, लाईक करा.
<laughs>